Hi hello, world of राधामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत राजमा चावल. यासाठी मी इथे राजमा घेतलेला आहे, 5 ते 6 तास भिजवून ठेवलेलं होतं याला. कांदा घेतलेला आहे लंबा लंबा कट करून, एक टोमॅटो घेतलेला आहे छोट्या साईजचं, अद्रक लसणाची पेस्ट, कोथिंबीर, बेडगी मिरची आणि हिरवी मिरची. सर्वप्रथम आता राजमा आपण कुकरला लावून घेऊया. यामध्ये आता मी मीठ ॲड करून घेत आहे. आपल्याला याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात राजमा आपला इथे आता व्यवस्थित कुक झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. मी आता यामध्ये तेल ॲड करत आहे. मोहरी टाकून घेतलेली आहे, जिरे ॲड केलेलं आहे. आता आपण यामध्ये बेडगी मिरची टाकून घेऊया. सोबतच आता यामध्ये मी कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला 2 ते 3 मिनिट छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. ही पण आपल्याला व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची ॲड करून घेऊया. कांदा छान ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काळा मसाला, 1 टीस्पून चटपट मसाला, 2 टीस्पून काश्मीरी लाल मिरची, 1 टेबलस्पून मी इथे धनेपूड, 1 टीस्पून जिरे पावडर आणि आता मी इथे छोले मसाला घेतलेला आहे 2 टीस्पून. आता आपण हे मसाले व्यवस्थित छान फ्राय करून घेऊया. आता आपण यामध्ये टमाटर आणि कोथिंबीर ॲड करून घेऊया. आता हे व्यवस्थित छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला आता यामध्ये कुक केलेला राजमा ॲड करायचा आहे. आता मी यामध्ये मीठ ॲड करत आहे. आपल्याला याला आता एक उकळी काढून घ्यायची आहे. आता मी यामध्ये कसुरी मेथी ॲड करत आहे. आपल्याला आता हे झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपला राजमा आता इथे रेडी आहे. गरमागरम राजमा आता आपण राईससोबत सर्व करूया.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.